नमस्कार, मी Nitin Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि बरेच जणांचे कमेंट आलेले की नितीन दादा तुझी तब्येत कशी आहे, बरी आहे का? तर हो, बरी आहे आता. आणि सगळ्यांना खूप काळजी वाटत होती. तर ही सूज वगैरे जास्त आलेली, ती थोडी आता कमी आहे, पण आहे आणखीन सूज, पण गोळ्या वगैरे खातोय मी टायमाला. आणि त्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये गेलो, तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच, कशी परिस्थिती झालेली. आणि आज मम्मीला भरपूर काम आहे आणि आज जेवायला उशीर झाला आहे. आज आता जवळजवळ अकरा वाजले, साडे अकरा वाजायला आलेत आणि खूप लेट झाला आहे, कारण आज blouse जास्त होते. मम्मी आज दिवसभर मशीनवर बसलेली आणि आता रात्री पण बहुतेक नाईट करणार आहे. आणि मी झोपलो होतो, आत्ताच झोपेतून उठलोय, कारण मी गोळ्या खाल्ल्या होत्या. आणि मम्मी आता भांडे घासते किचनमध्ये आणि भरपूर मोठे भांडे आहेत, तर मी पण मम्मीला मदत केली असती, पण काय करणार आता, मदत करू शकत नाही, कारण मी आता असं आहे आजारी आहे. तर चांगला असतो तर पटकन भांडे वगैरे मी घासत असतो, झाडू वगैरे मारतो, लादी बसतो, सगळे हेल्प करतो. पण आता चार पाच दिवस झाले गालफुगीमुळं मला ते जमत नाही आहे, तर मला चांगलं नाही वाटत आहे. आणि मी आता किचनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो की जेवण वगैरे काय, म्हणजे मम्मी काय करते, भांडे घासते का नाही ते दाखवतो, थांबा आता. तर आताच खिचडी भात लावला होता आणि जस्ट आता बंद केलाय मगाशी गॅस, म्हणजे शिट्ट्या झाल्यात. आता याच्यामध्ये आता लावला खिचडी भात, कारण लवकर झाला पाहिजे आणि पटकन खाल्ला पाहिजे, कारण लेट झालाय. तर आजच बनवलाय, पण दररोज आपला नसतो, कारण वेळेवर जेवण असतो आणि भांड्यामुळे आता आवाज येत नाही, आवाज नाही येणार भांड्यामुळं.
हा का व्हिडिओ बनवतो.
हम्म. हम्म. तरी बघा किती मोठे भांडे.
झाले आता घासून, थोडेच राहिले तर, कारण सकाळपासूनचे भांडे होते, म्हणजे सकाळच्या जेवणाचे, दुपारच्या जेवणाचे, सकाळच्या नाश्त्याचे, परत चार पाच वाजता नाश्ता, चहा पाण्याचे, कोणी येतं जातं चहा पाणी केलेलं, तर ते भांडे. आणि मग आता खिचडी भातच बनवलाय, कारण खूप उशीर झालाय. आता त्या कस्टमर पण येऊन गेले ना ताई, तर त्यांच्या पण साड्यांमध्ये blouse चांगले निघले नाहीत, जरा थोडा प्रॉब्लेम झाला.
हम्म.
हळदीच्या साड्या होत्या, मी त्यांना म्हणलं ठेवा पिशवी, मी नंतर बघल. तर झालं असं की आता मी त्या पाच वाजता सहा वाजता मी ते खोलल्या साड्या, म्हणजे फक्त चेक केलं की blouse पीस कसे बघावं, तर एवढ्या चांगल्या साड्या आहेत तुम्हाला दाखवते मी, आणि blouse पीस एवढे खराब येतं.
हम्म.
मग मी त्यांना फोन केला, मग त्या पनवेलला गेल्या, त्यांनी मॅचिंग त्याचे blouse पीस आणले, मग ते आता परत आले होते. म्हणजे असं धाव म्हणजे धावपळ चालू आहे. तर असा ऐन टायमाला गोंधळ होतो, म्हणून मी साड्या लगेच आताच तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बोलले की साड्या blouse चेक करून घ्यायचे किती काम असलं तरी. पण झालं असं की मला जरा बाहेर जायचं होतं तर नितीनला घेऊन, आणि त्यांनी नेमकं मी निघायच्या वेळेसच ते आले, तर मी त्यांना म्हणलं पिशव्या ठेवा, मी नंतर बघते आणि कॉल करून सांगते. तर मी त्या आता खोलून बघितल्या पाच सहा वाजता, आणि मग त्यांना कॉल केला तर ते म्हणल्या ठीक आहे.
अच्छा.
मग त्याच्यावर आता माझ्या मॅचिंग blouse पीस आणले. आता हे थोडेसे भांडे तर नंतर घासते, आधी आपण जेवण करून घेऊ कारण खूप उशीर झाला आहे ना.
चालेल चालेल.
मग तेवढे जेवल्याच्या नंतर जेवणाची भांडी आणि ते घासते, ते बाकीचे झालेत घासून, कारण सकाळच्या पारी सगळी गडबड होती.
हम्म.
मग आले मांड
तर या सगळे जेवायला आम्ही बसलो जेवायला.
तर मैत्रिणींनो या जेवायला. आता जेवायला वाजलेत पावणे बारा आणि आम्ही बनवलाय मसाले भात. आणि निखिलला आवडत नाही मसाले भात, तर निखिलनी आमच्या बाजूला म्हणजे बाजूच्या बिल्डिंग मध्ये खाली हॉटेल आहे, है ना निखिल, तर तिथून त्याने आणलंय पार्सल.
हम्म.
तर त्याच्यासाठी त्याने पार्सल आणलंय. दोघं भाऊ पार्सल खाणार आहे तर. आणि तिथं ऐंशी रुपयामध्ये जेवण मिळतं. तर
तिथं खायला गेला तर जेवढं खायचं तेवढं खा पोटभर, आणि पार्सल आणलं तर आपल्या पोटापुरतच.
हा आपल्या पोटापुरतं म्हणजे काय काय तिथं दाखव.
<laughs> अं, चपात्या आहेत, चार चपात्या भेटतात, पण मला पाच दिल्या वळखे म्हणून.
हा
आणि वरण, हे भाजी, भात, डाळ भात, काकडी, कांदा आणि एक ताकाची पिशवी.
आणि हे पण आहे, कढी पण आहे.
कढी पण आहे.
हा
वरण, कढी, भाजी, चपाती. आणि खूप गर्दी असते, खूप चालतं.
<laughs> आणि सगळ्यांनी या जेवायला.
सगळ्यांनी सांगा या जेवायला आणि घ्या जेवून.
या जेवायला या.
आणि जेवल्यानंतर तुम्हाला दाखवते मी साड्या कशा आहेत, blouse कसे आहेत ते. तर तोपर्यंत जेवूस तर विश्रांती घ्या तुम्ही.
पप्पा शांत बसलेत.
पप्पा,
आता तुम्ही असं वर का ताट ठेवलंय?
पप्पांना थंडी वाटते का?
पप्पाला थंडी वाजते, थंडी सुटली ना. <laughs>
तब्येत बरी नाही त्यांची, आजार येते, गुडघे दुखतात.
हा त्यांची पण तब्येत बरी नाहीये, नितीनची तब्येत बरी नाहीये.
आणि माझे टी शर्ट घातले <laughs> पण मस्त दिसतात.
हा आणि निखिलची टी शर्ट घातले. हा छान दिसतंय.
त्यांना बोललो आता असेच कपडे घाल.
घ्या तुम्ही पण जेवायला. चला लय उशीर झालाय, जेवून घेऊ.
चला bye bye, good night, take care, काळजी घ्या. का
अजून व्हिडिओ दाखवायचा त्यांना, साड्या दाखवायच्या.
असं पण आहे का? मग ते तुमचं चालू द्या रात्रभर.
हा इथे साड्या blouse. हा ते सवय ना मला रात्रभर काम करायची, मग काय चलू दे रात्रभर.
हम्म.
तर मैत्रिणींनो आता एक वाजलाय, परफेक्ट एक वाजलाय नितीन, परफेक्ट एक वाजलाय.
हम्म.
आणि आमचे जेवण खावणं सगळं आवरलंय. आणि आता म्हटलं चला तुम्हाला साड्या blouse दाखवते. तर हे बघा ह्या हळदीच्या साड्या येतात. तर ह्या साड्या खूप सुंदर येतात आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम निघलाय साड्यांमध्ये, म्हणजे blouse पीस आहेत ते खराब येतं. तर मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण बोलले की साड्या तुम्ही चेक करून घ्या, जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा पण आपण चेक करायच्यात. आणि ज्यावेळेस तुम्ही साड्या घेतात नवीन दुकानामधून तेव्हा चेक करून घ्यायच्यात साड्या, कारण त्यातला blouse पीस चेक करायचाय की त्याच्यामधला blouse शिवण्यायोग्य आहे का नाही, कारण आपण एवढ्या भारी साड्या घेतो आणि कधी कधी असं होतं की आतमध्ये blouse पीस हे ते खूप हलक्या क्वालिटीचे असतात. हे बघा एकदम म्हणजे एकदम खराब blouse पीस येतं, काही उपयोगीचे नाही. हे बघा आणि blouse पीस आहे तो फक्त पन्नास सेंटीमीटर असेल, मी तर मोजला नाही, अंदाजे सांगते, पन्नास सेंटीमीटर blouse असेल. आणि ह्या सगळ्या साड्यामध्ये असेच निघतात, ह्या हळदीच्या साड्या येतात. तर हे बघा, हे बघा याच्यामध्ये पण blouse पीस तसाच आहे.
याच्यामधला पण तसंच आहे. तर मग मी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये blouse पीस आहेत ते शिवण्यासारखे नाही आहेत, तर तुम्ही blouse पीस जाऊन आणा याच्यावरती मॅचिंग, किंवा तुम्हाला साड्या चेंज करायच्या तर तुम्ही साड्या चेंज करा. मग त्या म्हणल्या की साड्या चेंज करण्यापेक्षा आता आम्हाला ह्या साड्या आवडल्यात आणि blouse पीसचं जाऊ दे, मग आम्ही दुसरे आणतो. तर हे बघा, हे असे फाडून blouse पीस आणले तीन साड्यांवर, तीन, आणि हे शायनिंग वाले आणले. तर हे बघा, आता याला अं, असेच प्लेन शिवले तर चांगले नाही वाटणार, तर त्यांना म्हणलं आपण याच्या लेस लावून शिवू, म्हणजे इकडं हाताला पण लेस लावू आणि गळ्याला पण लेस लावू, नॉट लावू म्हणजे चांगलं वाटेल. तर म्हणल्या ठीक आहे. कारण त्यांनी मला विचारलं की काय करायला लागल, आम्हाला साड्या तर चेंज नाही करायच्या. मग मी त्यांना सजेशन दिलं की याच्यावरती तुम्ही अशी मॅचिंग blouse पीस आणा. तर हे साधे सिंपल आणलेत, म्हणजे दुसऱ्या साडीवर पण त्यांना घालता येतील. आणि ही पण साडी हळदीचीच आहे, ही नवरदेवाच्या आईची साडी आहे. तर याच्यामधला blouse आहे तो चांगला आहे, तर मग हा blouse शिवायचा आहे. याच्यातला blouse दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा blouse छान आहे. आणि ही नवरदेवाची भाची आहे छोटी, तर तिला नऊवारी घालायचंय. तर नऊवारी साडी आहे ती आंबा कलरची आहे, तर त्याच्यावरती हा ब्लॅक त्यांनी blouse आणलाय आणि त्याला ही लेस लावून हा blouse शिवायचा आहे. कमीत कमी चार पाच वर्षाची असेल, म्हणजे नऊवारी साडीवरती कॉन्ट्रास्ट blouse छान वाटेल. तर हे पण छान वाटेल शिवल्यानंतर. तर नऊवारी साडीवर कॉन्ट्रास्ट blouse खूप सुंदर वाटेल शिवल्यानंतर, कारण आंबा कलरची साडी. तुम्हाला दाखवायचं होतं की साड्या चेक करून घ्या असं होतं. आणि लग्नाच्या साड्या आहेत ह्या, तर ऐन वेळेला असं गोंधळ नको व्हायला म्हणून तुम्ही साड्या दुकानामध्ये चेक करून घ्यायच्या, blouse पीस चेक करून घ्यायचा. आता समजा तुम्ही एकदाच ह्या पाच सहा साड्या घेतल्यात किंवा दोन चार साड्या घेतल्यात, तर एका साडीतला blouse पीस चेक करून बघितला की आपल्याला सगळ्या साड्यातल्या blouse पीस चेक करायची गरज पडत नाही. म्हणून साड्या blouse घेताना चेक करून घेत जा. कधी कधी काही साडीमध्ये फॉल्ट पण असतो, तर बोली करायची आपण साडी घेताना की आम्हाला बदलून मिळेल का काही फॉल्ट आला तर साडीमध्ये, असं पण होतं. पण आता यांच्याकडे वेळ कमी आहे आणि आता हे परत साड्या वगैरे चेंज करायला नाही जाऊ शकत. मग त्या म्हणल्या आम्ही आम्हाला दुसरं काही सजेशन सांगा, तर मग मी blouse आणायला सांगितले. तर हे blouse आणले तर आणि परफेक्ट मॅचिंग मिळाले त्यांना. तर मला फक्त हेच सांगायचं होतं तुम्हाला की असं होऊ शकतं, म्हणून साड्या blouse चेक करायचे. आता बरं झालं मी अगोदर चेक केलं, मला वेळ नव्हता म्हणून मी लगेच चेक नाही केलं. जेव्हा कस्टमर माझ्याकडे येतात तेव्हा मी लगेच साड्या blouse चेक करून घेते. पण कधी कधी असं होतं की आपण काही कामामध्ये असतो, आपण म्हणतो मी नंतर बघते. त्यावेळेस मला blouse साड्या रेडी करायच्या, त्यावेळेस मी जर घेतला असतं, साडी खोलली असती आणि मग प्रॉब्लेम निघाला असता तर मग काहीच करता आलं नसतं. मग हे blouse पीस आणायला पण वेळ मिळाला नसता आणि मग मी शिवणार कधी, असं पण झालं असतं. तर म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, मनापासून बारीक बारीक गोष्टी सांगते, कारण तुम्हाला यायला पाहिजे. जे मला येतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.